ओके, जय भीम.
जय भीम, जय शिवराय. तर मित्रांनो, आज मी आलो होतो अकोला हॉस्पिटलमध्ये, जिथे प्राण्यांचं हॉस्पिटल आहे. तर या ठिकाणी मी व गोपनारायण काका, सुनील भाऊ गोपनारायण काका, आम्ही सर्वजण इथं दवाखान्यामध्ये आलो होतो.
सुनील भाऊ गोपनारायण.
तर जसं बुद्धांनी, बाबासाहेबांनी जो आम्हाला मार्ग दिला अहिंसेचा, त्या मार्गावरती आम्ही चालतो. आणि आम्ही इथे दवाखान्यात आले असताच तर तेवढ्यात आम्हाला शंकरनगरमधले आमचे काका मिळाले, गावंडे साहेब.
गावंडे साहेब.
तर त्यांची पण त्यांनी जे सेवा दिलेली आहे ते 7 दिवस झाले. तर ते आपल्याला सांगतील की बा त्यांनी कशा प्रकारे सेवा दिली आहे. तर तो मेसेज तुमच्यापर्यंत पोहोचणं खूप गरजेचा होता. तर तुम्ही सांगा काका एक 2 मिनटं.
नमस्कार, मी भास्करराव गावंडे.
बाबासाहेबांनी आम्हाला
शंकरनगर बोलतो. डॉक्टर बाबा आंबेडकरांनी त्रिवार वंदनेचे पुष्पहार करून मी आज तुमच्या समोर विनंती करतो. मी आज रोजी 6 ते 7 दिवस आपल्या पशुवैद्यकमध्ये दवाखान्यामध्ये आलेला सेवा देत आहोत. तर मी हे गाय आणली ती अंजनगावून मला दान दिलेली आहे. त्या कारणामुळे ते गाय चारा खात नव्हती आणि पित नव्हती. सतत तिचं मी 8 दिवस शंकरनगरमध्ये तिचा दवाखाना केला. नंतर तिथं मला काही रिझल्ट मिळाला नाही. त्या कारणामुळे पीकीमध्ये तिला ॲडमिट केलं आणि तिचं मला प्रोत्साहन चांगलं फार भेटत राहिले, परंतु तिचं अजून मला रिझल्ट काही भेटलेला नाही आहे. त्या कारणामुळे आमचे श्रीमान्य मॅडम, इथले सर्व कर्मचारी मला फुल सहकार्य करतात आणि त्याच्यामुळेच मी आज इथं 7 दिवस मी माझ्या गाईचा रिझल्ट मला कालपर्यंत मिळालेला आहे. त्या कारणामुळं जय भारत.
हां, आणि तुमचं नाव?
माझं सुमेध, अकोल्याचा भीमसैनिक.
हे सुमेध भीमसैनिक इंस्टाग्रामवरती यांचे बाबासाहेबांच्या संदेशवरती जास्तीत जास्त कार्यक्रम राबवतात. ते याच्यासाठी की मुलांवरती चांगले संस्कार, बाबासाहेबाचे विचार, शाहू फुलेचे विचार त्यांच्यावरती पडले पाहिजेत आणि आपल्या पोरांचं परिवर्तन झालं पाहिजे. या माध्यमातून ते मुंबईपर्यंत तर दिल्लीपर्यंत बाबासाहेबाचा एक मुलांना संदेश पोचावा. आणि इथं ते गावंडे वगैरे आलेले आहेत, हे प्राणी मात्रावर दया करतात आणि त्यांनी सेवा दिलेली आहे या दवाखान्यामध्ये. वेटरनरी हे एक हॉस्पिटल आहे जनावरांचं, इथं येऊन ते सेवा देतात. तर त्या माध्यमातून हे जे
अकोल्याचा भीमसैनिक.
भीमसैनिक सुमेध दादा यांनी आमचा हा प्रोग्राम राबवला, त्याच्याबद्दल सुमेध भीमसैनिक यांना आमचं अभिनंदन.
सुमेध.
जय भीम.